नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा मराठीमधून. श्री नवनाथ कथा सारांश अध्याय तिसरा. मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्राच्या तीरातीराने तीर्थे पाहत रामेश्वरास गेला. त्याने रामाचा सेतू पाहिला. तो समुद्रस्नान करीत असता त्याला तिथे एक वानर दिसला. आकाशात ढग जमू लागले होते. पाऊस पडू लागला होता. लगेच तो वानर एक दरड उकरून घर बांधून घरात राहण्यासाठी दगड रचू लागला. खरे तर तो वानर नव्हे, म्हणजे स्वतः हनुमंत होता, पण त्याने लहान रूप घेतले होते. त्याचे खरे स्वरूप न कळता मच्छिंद्राने त्याला चेष्टेने म्हटले, वा वा, हा वरून पाऊस पडतोय आणि तू आता घर बांधणार? अरे, तहान लागली की विहीर खणतात का? मारुती म्हणाला, साधू महाराज, तुमच्याकडे तुमच्या इतके ज्ञान कुठले आम्हाला? तुम्ही मोठे चतुर आहात. तुमचे नाव तरी काय? मच्छिंद्र म्हणाला, मला जती यती म्हणतात. माझं नाव मच्छिंद्र आहे. मारुती म्हणाला, जती? जती म्हणजे काय? मच्छिंद्र म्हणाला, अरे, माझ्या अंगी योगशक्ती आहे म्हणून मला जती म्हणतात. वानररूपी मारुती म्हणाला, अरे वा, हा कोण दुसरा जती? हनुमंत हा एकच खरा यती अशी ख्याती आजपर्यंत ऐकली. हनुमंताजवळच मी राहत असे म्हणून मला त्याच्या शक्तीचा हजारावा हिस्सा तरी प्राप्त झाला आहे. तुमची शक्ती केवढी आहे ती दाखवा. मच्छिंद्राने ते आव्हान स्वीकारले. हनुमंत लगेच पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण करून एक पर्वत उचलून मच्छिंद्रावर फेकला. मारुतीचे खरे रूप माहीत नसलेला मच्छिंद्र तो कोसळणारा पर्वत पाहून समजून चुकला की हा वानर म्हणजे प्रत्यक्ष मारुतीच. त्याने लगेच भस्माची चिमूट हातात धरली व स्थिर हो, स्थिर हो असा आदेश त्या पर्वताला दिला. तेव्हा तो पर्वत अधांतरीच तरंगत राहिला. तिकडे मारुती डोंगरामधून डोंगर फेकू लागला व ते सर्व अधांतरीच तरंगू लागले. तेव्हा हा योगी आटोपत नाही म्हणून क्रोधाने मारुती हातात डोंगर धरून उड्डाण करून आला. पण मच्छिंद्रनाथाने समुद्रातलेच पाणी घेऊन वाताकर्षण अस्त्र मंत्रून त्याच्या दिशेने ते पाणी फेकले. तेव्हा डोंगरासकट उंच हात धरलेला मारुती एकदम स्थिर झाला. त्याला हालताच येईना. त्याचे प्राणच कासावीस झाले. त्याची ही अवस्था पाहून मारुतीचा पिता वायुदेव मच्छिंद्राला शरण आला. आपल्या पुत्रावर दया करून त्याची सुटका करावी अशी वायुदेवाने मच्छिंद्रांना प्रार्थना केली. तेव्हा दया येऊन मच्छिंद्राने मारुतीला सोडले. मग वायू व मारुती त्याच्या समोर आले. वायू मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धाने आपल्याला बांधून टाकले, कारण त्याच्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे. ईश्वर, गुरु व मंत्र यांची वाणी अमोघ असते. गुरुभक्ती व ईश्वरभक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पाडते. चल, आपण त्याच्याशी सख्य करू. असे म्हणत त्याने व मारुतीनेही मच्छिंद्राला नमस्कार केला. मच्छिंद्राने म्हटले, मला तुम्ही सहाय्य करावे. ते दोघेही सहाय्य करण्यास कबूल झाले. मग मच्छिंद्राने मारुतीला विचारले, मी आता पुढे तीर्थयात्रेला जात आहे, पण एक शंका मनात आली, ती विचारतो. मार्तंड पर्वतावर तू मला शाबरी विद्येतही मदत केलीस, असे असता इथे माझ्या विरुद्ध युद्ध का केलेस? मारुती हसून म्हणाला, मच्छिंद्रनाथ, मी तुझी बलपरीक्षा पाहिली. कितीतरी वर्षे माझ्या मनावर एक मोठे ओझे आहे, ते दूर करशील का? मच्छिंद्राने ते मान्य केले. तेव्हा मारुती म्हणाला, पूर्वी काय झाले, रावणवध झाला, राक्षसांचा नाश झाला, रामप्रभू व सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेले. मीही त्यांच्यासह गेलो. माझ्या सेवेने सीतामाई माझ्यावर प्रसन्न होती. तिने मनाशी असे ठरवले की मारुतीला मोठे घर बांधून द्यावे व त्याचे लग्न करून द्यावे. तिचा बेत काही मला माहीत नव्हता. ती मला म्हणाली, आधी हो म्हण, मग सांगेन. मी हो म्हटले. मग सीतामाई म्हणाली, बघ हो, वचन दिले आहेस. श्रेष्ठ लोक वचनभंग करीत नाही. आता वचनाप्रमाणे वागले पाहिजे. मी पुन्हा होकार दिला. तेव्हा तिने सांगितले, तू गृहस्थाश्रम स्वीकारावास, पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते. तिचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. मी रामप्रभूंजवळ माझे गाऱ्हाणे सांगितले. ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नकोस. प्रत्येक युगाच्या चौकटीत आपल्याला जन्म घेऊन ठरवलेले कार्य करायचे असते. आतापर्यंत 98 राम झाले, 98 मारुती झाले. मी 99वा राम व तू 99वा मारुती आहेस. रावणसुद्धा 99वा. त्याचे राज्य संपले, राक्षसांचा नाश झाला. याला तूही कारण झाला आहेस. राक्षस स्त्रियांनी आता कोठे जावे? तू आता त्यांच्या राज्यात जा, विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी, माझ्यापासून त्यांना काय प्राप्त होणार? मला स्त्रीसंगाचे पाप करायला का लावतात? श्रीराम म्हणाले, मारुती, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. तुझ्या नुसत्या भुभुकाराने सुद्धा स्त्रियांच्या ठिकाणी गर्भधारणा होऊन त्यांना पुत्रप्राप्ती होईल. तसे झाले तर तुझे ब्रह्मचर्य ढळणार नाही, तुला दोषही लागणार नाही. रामप्रभूंनी अशा रीतीने जरी सांगितले तरी माझे मन तयार होईना. पण राम व सीता यांनी मला श्रीराज्यात जायला लावले.
तो देश पर्वतांनी वेढलेला होता. तिथे सर्व स्त्रियाच होत्या. मेनका नावाची तिथे राणी होती. मी तिथे गेलो. तेथील स्त्रियांना पुरुष कसा तो माहीत नव्हता. माझ्या भुभुकाराने मेनकेस व इतर स्त्रियांनाही गर्भ राहिले, पण पुरुष संतती मात्र न होता कन्या प्राप्त झाल्या. मेनकेने मात्र माझ्याजवळ प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला. पण जन्मापासून अचल अभेद्य सुवर्ण कौपीन धारण केलेला मी तिची इच्छा पूर्ण करणे मला अशक्य होते. तेव्हा तिला मी म्हटले, उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण ऋषीच पुढे अवतार घेणार आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणून ते अत्यंत समर्थ योगी होतील. ते येथे येतील, तेच तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला जे वचन दिले ते तू पूर्ण कर. मच्छिंद्र म्हणाला, मारुती, मला भलत्याच संकटात पाडू नकोस. ब्रह्मदेव, नारद, इंद्र, रावण, शंकर, विश्वामित्र यांची स्त्रिया अभिलाषेमुळे काय गती झाली ती मला माहीत आहे. तेव्हा मला हे भलतेच काम करायला लावू नकोस. मारुती म्हणाला, ते काही नाही मच्छिंद्रा, तुला हे काम करून माझी वचनातून सुटका करावीच लागेल. तुझ्यापासून तिला मीनानाथ नावाचा मुलगा होणार आहे व तो उपरिचर वसूंचाच अवतार असेल. मच्छिंद्राने मारुतीशी पुष्कळ वाद केला. शेवटी त्याच्याकडून मारुतीने मान्य करून घेतलेच. मात्र आधी मी सर्व तीर्थयात्रा करून येतो व मगच तुझे कार्य करण्यासाठी स्त्रीराज्यात जातो, अशी सोडवणूक मच्छिंद्राने करून घेतली आणि तो तीर्थयात्रा करण्यासाठी प्रवास करू लागला.